वार्ड क्रमांक 204चे उमेदवार किरण तावडे आत्ता माझ्या बरोबर आहेत. आत्ता मी लालबागच्या परिसरामध्ये आहे. वातावरण सगळं भगवमय झालेलं आहे. किरण तावडेंना विचारूयात, कारण आता आदित्य ठाकरे, अमित ठाकरे यांची रॅली सुद्धा इथं येणार आहे एक प्रोत्साहन द्यायला. काय सांगाल, काय वातावरण आहे? गेले 8-15 दिवस तुम्ही प्रचार करता आहात.
गेल्या 3 तारखेपासून प्रचाराची सुरुवात झाली आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी प्रचारामध्ये जोरदार सहभाग होता आणि जवळजवळ 300-400 लोक रोज प्रचाराला असायची. एक वेगळी उत्सुकता आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे नागरिकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये वेगळी उत्सुकता आहे आणि आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रचाराची तोफ थंडावणार आहे. त्याच्यामुळे प्रचार रॅलीचा शेवटचा आहे की बाईक रॅली आहे. पण आणि आदित्य साहेब आणि अमित साहेब दोन्ही ठाकरे तिसरी पिढी एक येणार आहे. त्याच्यामुळे युवा सेना तसेच शिवसैनिक यांच्यामध्ये खूप जल्लोषाचं वातावरण आहे. त्यामुळे जवळजवळ शिवडी विधानसभेतून 1000 ते 1200 बाईक निघणार आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त निघण्याची संधी आहे.
परवा जी काही शिवाजी पार्कला सभा झाली, Uddhav Thackeray, Raj Thackeray, वातावरण पूर्ण बदलून गेलंय अशी लोकांमध्ये चर्चा आहे. काय वाटतं? कारण त्याच्या आधी जरा प्रचारामध्ये थंडावा वाटत होता, पण परवाच्या सभेनंतर मात्र प्रचंड जोर पकडलाय.
जाहीर सभा शिवाजी पार्कला एकच असल्यामुळे ते थंडावा वाटत होता, पण तसं काही नव्हतं. प्रचार रॅली जोरात चालू आहे सगळ्यांची आणि उद्धव साहेब, राजसाहेब तसे आदित्य साहेबांनी तुफान एकदम भाषण केलं, त्याच्यामुळे लोकांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे आणि परत एकदा ठाकरे कुटुंब स्टेजवर दिसले सगळ्यांना एकत्रित, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये, दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे.
शिवसेनेचे जे कट्टर मानले जात होते अनिल कोकीळ यांनी ऐनवेळी पक्ष प्रवेश दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि ते सुद्धा शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. काय त्यांनी काही फरक पडणार आहे, पडला आहे, त्याचा काही फटका बसू शकतो अशी काही स्थिती आहे?
खरं बोलायला तर कट्टर असते तर ते दुसऱ्या पक्षात गेलेच नसते शिंदे गटात, म्हणजे ते कट्टर नव्हतेच आणि त्याचा फटका काही पडणार नाही, कारण त्यांच्यावर कुठचा सैनिक कार्यकर्ता गेला नाहीत. सगळे पैशाच्या जीवावर आणलेले कार्यकर्ते आहेत त्यांचे, सायन माटुंगा इथून सगळे मागवलेले कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे काही त्याचं आव्हान आम्हाला पेलवण्याची गरज नाही.
एकूण प्रचाराचे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांच्या समोर जाताय?
विभागामध्ये शैक्षणिक आहे, साईबाबा शाळा, आरोग्य विभाग, केम शाळा, केम विद्या, केम हॉस्पिटल आहे, वाडे हॉस्पिटल आहेत. लोकांना येणाऱ्या गैरसोयी त्याच्यामध्ये, तसेच रिडेव्हलपमेंटचा मोठे विषय आहेत. म्हणजे सेस प्रॉपर्टी, जुन्या उपकरप्राप्त बिल्डिंग आहे आमच्याकडे, त्या 100 वर्षापेक्षा जास्त झाल्या आहेत, त्यांच्या रिडेव्हलपमेंटमध्ये आपण जास्त करून प्रयत्न करणार आहोत.
एक मी बघतोय सगळ्यांच्या मध्ये गळ्यामध्ये जो काही गमछा घातलेला आहे कोणी मनसेचा घातलेला आहे पण तरी मशालाचं चिन्ह आहे, तुम्ही दोन दोन घातलेले आहेत. आज हे सगळं चित्र बघताना कसं वाटतंय, मनामध्ये काय भावना आहेत?
मनामध्ये एकच भावना आहे की ठाकरे कुटुंब आल्यामुळे ग्रास लेवलला जे सैनिक होते, कार्यकर्ते होते, आज एकत्र आले आहेत आणि दरवर्षी गेली 17-18 वर्ष विरोधात काम करतो, पण आता एकत्र आहेत आणि कुठेतरी पहिले पण एकत्रच होते, नातेसंबंधवाले पण आहेत असे, तर त्याच्यामुळे खूप आनंद झाला आहे आणि कामामध्ये जल्लोष आहे.
निश्चित लोकांना विचारूयात, 16 तारखेला काय चित्र बघताय तुम्ही? 16 तारखेला मतमोजणी आहे.
16 तारखेला आपलाच पक्ष येणार, फक्त आपलीच विजय होणार आहे, बाकी कोणाची नाही.
आपलाच गुलाल उडणार आहे, त्या टेन्शन नाही घ्यायचं. आपलं ठाकरे सरकार येणार आहे 16 तारखेला.
ठाकरे सरकार, ठाकरे.
बोला.
16 तारीखला शिवडी विधानसभेमध्ये ठाकरेंचेच उमेदवार निवडून येणार आहेत. मशाल.
बोला.
सर, जसे निलेश लंके लोकनेते होते तसं किरण तावडे हा लोकनेता आहे आणि लोकांमधून आलेला उमेदवार, तर 100% मशाल ही जिंकणार आणि 16 तारखेला विजय ठाकरेंचा.
आपण बघतोय लोकांमध्ये उत्साह आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. इथले स्थानिक आमदार सुद्धा आहेत, अजय चौधरी आता माझ्या बरोबर आहेत. अजय चौधरीजी, आता मी किरण तावडेंशी देखील बोललो, सगळा उत्साह बघतोय, एकदम भारावून गेलेलं वातावरण आहे. कसं बघताय हे सगळं चित्र? एक म्हणजे मशाल आणि इंजिन असं दोन्ही आहे, त्याच्यामध्ये तुतारीची ही साथ आहे. एक कमतरता वाटतेय पंजाची, काय वाटतंय?
बघा, जो आमच्या सोबत आला त्याच्या सोबत नाही आला तर त्याच्याशिवाय शिवसैनिकांना काय लढण्याचं नवीन सांगायला नको. सैनिक म्हणाला का तो सतत तयार असतो, लढायला तयार असतो, मदत करायला तयार असतो. आणि एकंदरीत अतिशय उत्साहामध्ये संपूर्ण तरुण पिढी उतरलेली आहे, ज्येष्ठ शिवसैनिक उतरलेले आहे, मनसैनिक उतरलेले आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते उतरलेले आहेत. आणि एक जिद्द आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये mumbai महानगरपालिकेवरती पुन्हा एकदा भगवा फडकवायचा, फडकवायचा म्हणजे फडकवायचा आणि मुंबईचा महापौर मराठीत करायचा, अशा एका जिद्दीने तमाम मराठी, तमाम मुंबईकर आज उतरलेले.
भाजप म्हणते किंवा Eknath Shinde म्हणते दोन भाऊ एकत्र आलेत, ते मराठी माणसासाठी नाही, मुंबईसाठी नाही, ते त्यांच्या स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढतायत.
त्यांना सांगा ना, तुम्ही जे एकत्र आले ते कशा करता आले ते एकदा जनतेला सांगा. ज्या अजित पवारांवरती 70,000 कोटी रुपये घोटाळ्याचे आरोप केले, ज्यांच्यावर अनेक ईडीच्या कारवाया केल्या, इन्कम टॅक्सच्या रेड केल्या, इन्कम टॅक्सच्या रेडमध्ये यशवंत जाधवना सोबत घेऊन आज तुम्ही फिरताय, भुजबळांना सोबत घेऊन फिरताय, अजित पवारांना सोबत घेऊन फिरताय. तुम्ही पहिला एकत्र का आले ते जनतेला सांगा, मग दुसरे काय एकत्र आले ते आम्ही पाहू. आम्ही एकत्र आलो तर उघडरित्या सांगितलं की 20 वर्षाच्या मतभेद गाडून निव्वळ मराठी माणसाचा स्वाभिमान, मराठी माणसाचं अस्तित्व mumbai आणि महाराष्ट्र टिकवायचं असेल तर एकत्र येणे, मराठी माणसांची एकजूट करणे काळाची गरज आहे.
ते तेच म्हणतायत की 20 वर्ष का लागली, मग मराठी माणसासाठी 20 वर्ष का लागली?
आत्ता तुम्ही जो अत्याचार करताय सत्ताधारी पक्ष, ज्या प्रकारे उद्योगपतींना मुंबईत दान दिली जाते, देणगी दिली जाते, मुंबईतल्या जमिनी लाटल्या जातात, मुंबईकरांचे पैसे लुटले जात आहेत. 2 लाख कोटी रुपयाच्या ॲडव्हान्समध्ये टेंडर काढले गेलेले आहेत, त्याचे पैसे कुठे गेले? तुम्ही पहिला सांगा, तुम्ही mumbai कशा करता हवी आहे तुम्हाला? का तुमचा मुंबईमध्ये जीव अडकलाय? कशा करता तडजोडी करताय? कालपर्यंत एका पक्षात होता, त्याला रात्रीच्या रात्री कुठल्या आमिषा देऊन आतमध्ये घेताय? पहिला तुम्ही उत्तर द्या, मग आम्ही उत्तर देऊ.
बर, नेमकं निवडणुकीच्या काळातच शिवसेनेचे असतील, अनिल कोकीळ असतील किंवा मनसे देखील शाखा प्रमुख कोणी आहेत, ते ऐन वेळेला शिंदे गटामध्ये गेलेले आहेत, त्याचा काही फरक पडेल असं वाटतंय का?
बघा, हा शिवसेनेचा बालेकिल्ला कालही होता, आजही आणि उद्याही तसाच अबाधित राहील. अनेकदा प्रयत्न केला हा भेदण्याचा हा गड, परंतु आजपर्यंत एकाच्या एकही ताकद नाही झाली की हा शिवसेनेचा अभेद्य गड फोडण्याचा किंवा त्याला साधा छेद देण्याचा. कारण इथली फळी ही शिवसैनिकांची आहे, नेत्यांची नाही आहे. इथला कार्यकर्ता मजबूत आहे, इथला मनसैनिक मजबूत आहे. आणि ही फळी जी आहे, ही जे काय मावळे उभे आहेत ते सर्वसामान्य शिवसैनिक कार्यकर्ते उभे आहेत. नेता असला आणि नसला, मातोश्रीच्या आदेशाप्रमाणे ते काम करणार म्हणजे करणारच, असं इथलं वातावरण आहे, असं इथला शिवसैनिक आहे, एकनिष्ठ सैनिक आहे. व अनेकांनी प्रयत्न केले, आता देखील आता प्रयत्न करतायत, परंतु मला वाटत नाही की कुठलाही परिणाम त्याचा होईल.
काल Devendra Fadnavis म्हणाले की उद्योगपतींवर आरोप केले जाते, टीका केली जाते, यांना हरीपत्ती हवी आहे म्हणून आरोप करतायत उद्योगपतींवर.
फडणवीसांनी त्यांचं वकीलपत्र घेतलंय का? उद्योगपती बोलतील ना त्याच्यावरती काय असेल तर, काय खरं आणि काय खोटं. फडणवीसांनी सगळ्यांचं वकीलपत्र घेतलं का? कोण तो काय मलई काय बोलला हे लटकन टाळायला तयार, तो दुसरा काय बोलला पाटील हे त्याची बाजू घ्यायला तयार. तुम्ही काय महाराष्ट्राच्या विरोधातल्या लोकांचं वकीलपत्र घेतलंय? त्यासाठी तुम्ही आपलं काम करा. तुम्ही शिफारशी करण्याच्या, कारण तुमचा स्वतःचा हात आहे. अदानीला जे काय दिलं गेलं त्यात तुमचा स्वतःचा हात आहे. त्यामुळे त्यांनी काय खुलासे करून घेण्याची काय गरज नाही आणि आम्हाला ते ऐकण्याची गरज नाही.
चंद्रकांत दादा पाटील जे आहेत ते त्यांनी आता नुकतंच विधान केलंय काल संध्याकाळी का, ते म्हणले शिवसेनेला खूप झाले तर 25-45 जागा आणि मनसेला 20 जागा मिळतील आणि आता कोण महापौर करतं बघूयात आपण.
कोण चंद्रकांत दादा? ते कोल्हापूरवरनं पळून पुण्याला आले ते ते पहिला कोल्हापूरला लोकांनी पाडलं असत असता म्हणून कोल्हापूरवरनं पळाले आणि पुण्याला निवडणुकीत उभे राहिले. त्यांनी आम्हाला शिकवू नये काय? त्यांना सांगा तुम्ही पुन्हा कोल्हापूरला जाऊन निवडून येऊन दाखवा, मग दुसरे निवडून येतील का नाही त्याची काळजी करा. आम्ही आमचं बघू काय करायचं.
16 तारखेचं चित्र कसं बघताय?
विजय पण शिवसेनेचा असेल, विजय पण युतीचा असेल आणि गुलाल देखील युतीचाच असेल. तुम्हाला mumbai भगवी झालेली दिसेल.
महापौर कोणाचा, शिवसेनेचा काय मनसेचा?
नाही, हा वादाचा मुद्दा नाहीये. महापौर हा मुंबईचा मराठीत असेल हे मात्र निश्चित.
आपण बघतोय की महापौर हा मराठी असेल, शिवसेनेचा असेल आणि मराठी माणूसच होईल असं ठामपणाने इथे सांगितलं जात आहे. एकूण सगळं वातावरणही आपण बघतोय. तुम्ही पाहत राहा, चुकवू नका प्राईम टाइम महाराष्ट्र.